नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र ऋतिक थोरात आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल अॅग्रो टेक्निकमध्ये. तर मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे जे आपल्याला जे सांगायचं झालं तर आपल्याला ही सर्व माहिती जी आहे ती लाईव्ह घ्यायची आहे. पण आपल्या चॅनलवर जे सबस्क्राईब आहेत तर ते कमी आहेत मित्रांनो. आपल्याला साधारण 1000 सबस्क्रायबरची गरज आहे. तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा मित्रांनो. कारण आपले शेतकरी मित्र जे आहेत तर हा जे कांद्याचं बी महाग घेतो किंवा मग जे बी विकत आणतो ते खूप महागच असतं आणि ते बी असं सडून वगैरे जातं, मग त्याचा उपयोग होत नाही. तर ते आता बी खूप महाग आहे, आपल्यालाही माहिती आहे. तर जी आपल्याला मी आज आपल्यासाठी जी माहिती घेऊन आलेलो आहे तर ती कांद्या रोपावरील तिसरी फवारणी आहे साधारण मित्रांनो, जी आपल्याला करायची आहे साधारण एक 28 दिवसानंतर, म्हणजे दुसऱ्या फवारणीच्या एक 4 दिवसानंतर इमिजिएटली म्हणजे लवकरच करायची आहे. कारण रोप जे आहे ते खूप पडायला लागतं किंवा वातावरण धुई वगैरे येतच असते मध्ये मध्ये. तर ते म्हणजे आता जवळपास बघता येत आमच्या आजूबाजूच्या भागातील बऱ्याचशा जणांचे रोप वगैरे जळून गेलेले आहेत. पण मी जे प्रयोग केला आहे ते प्रयोग या रोपावर सक्सेस झालेला आहे. तर ते प्रयोगाचेच म्हणजे त्या प्रयोगातच म्हणजे जे जे औषध वगैरे फवारले, काय काय केलं तर ते तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे मित्रांनो. आणि मी जे माहिती सांगतोय तर मी स्वतः आधी ते औषध वगैरे फवारतो आणि मगच त्यावर व्हिडिओ काढून आपल्याला माहिती देत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, जे 18 दिवसापासून आपण जे पाणी वगैरे फवारणार आहोत तर ते पाणी कंटिन्युअसली फवारीत राहा मित्रांनो. कारण मला मागचे 2-3 व्हिडिओमध्ये सांगायचं लक्षात नाही राहिलं, पण ते पाणी ना कंटिन्युअसली दररोज सकाळी 7च्या आधी म्हणजे ते जे दैवर धुकं वगैरे जे आपल्या रोपावर साचतं पाणी वगैरे तर ते वाहण्याआधी आपल्याला ते म्हणजे पाणी फवारायचं आहे. तर साधारण मी इथं 3 शहरासाठी 2 टाके पाणी फवारत असतो. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओलाही लाईक करा. आणि जे औषध आहे आज आपल्यासाठी जी तिसरी फवारणी 28 दिवसाच्या नंतरची, तर हे बघा मित्रांनो, मी पावडर फवारली होती असे गुलाबी थोडीशी असे म्हणजे असे केसरी कलरची भगव्या कलरची पावडर होती. ही फवारल्यानंतर मी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो रिझल्ट, कारण मी आता पॅकिंग तर नाही, आपल्याला माहिती आहे शेतकरीचं कसं असतं. तर मित्रांनो हे बघा, ही जी 25 ग्रॅमची जी पावडर आहे तर ही आदमा कंपनीचीच आहे, जे आपण लिक्विड फॉर्ममधलं जे आदमा गेल्या फवारणीमध्ये दुसऱ्या फवारणीमध्ये फवारलं होतं तर ही तशीच आहे, कीटकनाशकच आहे मित्रांनो ही थोडीशी, पण फंगीसाईड आहे. ते आदमा होतं ते कीटकनाशक या आघाडी कंपनीचंच. हे बघा इथं फंगीसाईड म्हणून लिहिलेलं आहे. तर हे जे फंगीसाईड आहे तर हे जे आहे त्याची किंमत फक्त 90 रुपये आहे एका पुडीची. आदमा कंपनीची 25 ग्रॅमची ही पावडर आहे ब्लास्टोगॅनची. तर मित्रांनो, प्रत्येक टाकीसाठी म्हणजे जे आपण 15 लिटरचा पंप वगैरे फवारतो तर त्या टाकीसाठी जे आदमा पावडर आहे प्रत्येक टाकीसाठी एक पुडी टाकायची आहे ही 25 ग्रॅम. त्यासोबत आपल्याला हे जे औषध आहे तर हे बघा, हे जे पॉवर पॉईंट नावाचं औषध, आता यावरचं आपल्याला स्टिकर वगैरे नेऊन गेलं, पण इथं नाव आहे हे बघा, इथं बघू शकता आपण,
क्लिअर दिसणार रे.
इथं बघू शकता.
पॉवर पॉईंट नावाचे जे औषध आहे तर ते हे जे औषध आहे तर साधारण या किती फक्त म्हणजे स्वस्त होते मित्रांनो, पण यावर किंमत वगैरे काय दिसत नाही आता. तरी मी म्हणजे 25 mlचेच बॉटल आहे ही पण ही 12.5 12.5 करून मी दोन वेळेस वापरली आहे. म्हणजे साधारण 12.5 ml जे आहे तर ते प्रत्येकी 15 लिटर पाण्यामध्ये ह्या एका पुडीसोबत मिक्स करून फवारायचे आहे. साधारण मला 300 रोपासाठी फक्त ह्या दोन पुड्या आणि त्याचबरोबर एक बॉटल वगैरे, या दोन पुड्या आणि ही बॉटल वगैरे लागली होती मित्रांनो साधारण. तर मित्रांनो ही तिसरी फवारणी होती आपली. त्याचबरोबर रोपाचा रिझल्टही बघू शकता. हे बघा इथे लगेच रोपाचा रिझल्टही दाखवतोय तुम्हाला. हे बघा रोपाची वाढ वगैरे योग्य रीतीने झाली आहे. आणि त्याचबरोबर हे बघा गाभा वगैरे आपल्याला एकदम फुटून मोठा झालेला आहे. हे बघा एली वगैरे जे आपण जाणं म्हणतो ते एली वगैरे गेली. काडीचं साईजही जाड वगैरे झाले आहेत. आतापर्यंत आपण 3 फवारणी केल्या आहेत मित्रांनो. फवारणी करायला हयगय केल्यास आपले रोपही जाऊ शकते आहेत. तर घरची बी असली तर फवारणी असे महागाचे वगैरे फवारणी करायला काहीच अडचण नाही. लोक विकतचे बी असूनही अशा फवारणी करतायत. आता माझं घरचं बी तुम्हाला विकत घ्यायचं नव्हतं, त्यासाठी मी यावर उपाय केले आणि माझा प्रयोग म्हणजे असं जो केलेला आहे तो सक्सेस झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो पुन्हा भेटूया आपल्या यूट्यूब चॅनल ॲग्रोटेक्निकमध्ये. तोपर्यंत नमस्कार.